तुझी सावळी मूर्ती पाहुनिया होईल कुणाची नजर पांडुरंगा. तुझी सावळी मूर्ती पाहुनिया होईल कुणाची नजर पांडुरंगा. कासे कशीला पितांबर, कासे कशीला पितांबर, गळा घातले तुळशी हार, गळा घातले तुळशी हार, कानी कुंडल घालून या तू मुकुट चढविला शिरावर. भक्त तडफडती रे दारात, आहे का कुणाला खबर पांडुरंगा. तुझी सावळी मूर्ती पाहुनिया होईल कुणाची नजर पांडुरंगा. रुक्मिणी माता शेजारी, रुक्मिणी माता शेजारी, नामदेव बसे पायरी, नामदेव बसे पायरी. भक्त पुंडलिक उभा सोनी, चोखा बसला बाहेरी. निघू नका, निघू नका तुम्ही देवळातून, उभे राहो विटेवरी पांडुरंगा. तुझी सावळी मूर्ती पाहुनिया होईल कुणाची नजर पांडुरंगा. आषाढी कार्तिकेची वारी, भक्त जमती महाद्वारी. आषाढी कार्तिकेची वारी, भक्त जमती महाद्वारी. विठ्ठल नामाच्या गजराने दुमदुमली रे ही पंढरी. लिंगलोन करा कुणी रायाला, म्हणे भक्त हो हारी पांडुरंगा. तुझी सावळी मूर्ती पाहुनिया होईल कुणाची नजर पांडुरंगा, पांडुरंगा, पांडुरंगा. आमचा विठोबा टिपरी केळे, सोन्यास जानव भुजवर लोळे. आमची रुक्मिण फुगडी केळे, जरीच पातळ बुक्यात लोळे, जरीच पातळ बुक्यात लोळे, जरीच पातळ बुक्यात लोळे. आमचा विठोबा टिपरी केळे, सोन्याचं जानव भुजवर लोळे. पंढरीनाथ भगवान की जय.